आज श्रीहरी खूप आनंदात होता. गावातल्या दुकानातून त्याने एक पेढ्याचा बॉक्स घेतला आणि घरी आला. घरामध्ये त्याची आई धुरपा आणि बायको लक्ष्मी बसल्या होत्या. श्रीहरीची आई चुलीसमोर बसून भाकऱ्या बडवत होती, तर लक्ष्मी त्यांच्यापासून काही अंतरावर भाजी निवडत बसली होती. श्रीहरीने येताना पेढ्याबरोबर काही फळेसुद्धा आणली होती. त्याने घरात येताच एक पेढा आईला आणि एक बायकोला भरवला आणि फळांची पिशवी लक्ष्मीसमोर ठेवली. आता स्वतःची काळजी घ्यायची, काही दुखलं खुपलं तर लगेच मला सांगायचं, श्रीहरी आपल्या बायकोसमोर बसून बोलत होता. व्हय व्हय, जसं काय म्या तिची काळजीच घेणार नाय, श्रीहरीची आई थट्टेच्या स्वरात म्हणाली. तसा तिघांमध्ये जोरदार हशा पिकला. त्याला कारणही तसे मोठे आणि आनंदाचे होते. लक्ष्मीला दिवस गेले होते. त्या नवरा बायकोच्या संसाराच्या वेलीवर एक छोटेसे फूल उमलणार होते. मुलगा किंवा मुलगी हा विषय त्यांच्यासाठी महत्त्वाचा नव्हताच. इतके दिवस शांत, मुके आणि सुनसान असणारे घर आता गोकुळासारखे गजबजणार होते आणि त्याच आनंदात दोघे मायलेक लक्ष्मीची पुरेपूर काळजी घ्यायचा प्रयत्न करत होते. दिवसामागून दिवस सरले. आज लक्ष्मीची ओटी भरणी होती. अंगावर नवीन हिरव्या रंगाची साडी, हातात भरगच्च बांगड्या, गळ्यात मोजकेच पण सुंदर दागिने आणि फुलांची माळ घातलेली लक्ष्मी अगदी लक्ष्मीसारखी दिसत होती. तिच्याकडे पाहत गावातल्या बायका तिच्या रूपाचं कौतुक करत थकत नव्हत्या. तिच्या सासूच्या डोळ्यातून राहून राहून आनंदाश्रू वाहत होते. ओटी भरणीचा कार्यक्रम पार पडला आणि आता तिघेही आपल्या नवीन पाहुण्याची वाट पाहत होते. रात्रीची वेळ होती. थंडीचे दिवस असल्याने सारा गाव लवकरच आपल्या घरात बंदिस्त झाला होता. बाहेर धुक्याचा एक पुसटसा ढग गावातल्या गल्लीबोळातून उनाड मुलासारखा फिरत होता. लक्ष्मी आपल्या खाटेवर निजली होती. खिडकीतून चंद्राची शीतल प्रतिमा आत डोकावत होती. श्रीहरी आणि त्याची आई धुरपदा खाली निजले होते. सारं काही एकदम शांत शांत होतं. अचानक खिडकीतून एक काळी सावली हळूहळू आत शिरू लागली आणि लक्ष्मीच्या चेहऱ्यावरून पोटावर येऊन थांबली. डोळे मिटलेले असतानाही अचानक डोळ्यावर आलेला तो अंधार लक्ष्मीला जाणवला. तशी तिची झोपमोड झाली आणि तिने डोळे उघडले.
ती अंधारी सावली अजूनही तिच्या चेहऱ्यावर होती. तिने पटकन मागे वळून पाहिले तशी तिला खिडकीत कोणाची तरी उपस्थिती जाणवली. लक्ष्मी पटकन उठून बसली तशी ती सावली मागे सरकली आणि तिथून गायब झाली. लक्ष्मी या गोष्टीने थोडी घाबरली आणि तिने उठून खिडकीबाहेर पाहिले. काही अंतरावर एक भले मोठे चिंचेचे झाड होते. त्या झाडाच्या बुंध्याशी अंधारात कोणीतरी बसले होते. अंधारात त्या व्यक्तीचा चेहरा नीटसा दिसत नव्हता, मात्र त्याचे लालभडक डोळे पाहून लक्ष्मीच्या अंगावर भीतीने काटा उभा राहिला. त्या थंडीतही तिच्या कपाळावर घामाचे बिंदू जमा झाले होते. तिने पटकन खिडकी बंद केली आणि खाटेवर जाऊन झोपली. पहाटे जाग येताच लक्ष्मीला रात्रीच्या घटनेची आठवण आली आणि तिने उठून पुन्हा खिडकीतून बाहेर नजर टाकली. यावेळी बाहेर लख्ख सूर्यप्रकाश पडला होता. धुक्याची पुसटशी चादर अजूनही आजूबाजूच्या घरावर तसेच गल्लीबोळात पसरली होती. ते चिंचेचे झाडसुद्धा सूर्यप्रकाशात न्हावून निघाले होते. वातावरणात एक प्रकारची प्रसन्नता होती. ते पाहून लक्ष्मीच्या मनावरचा दबाव आणि मरगळ निघून गेली. आपल्याला भास झाला असावा अशी मनाला समजूत घालून लक्ष्मीने आपल्या दिवसाला सुरुवात केली. दिवस सरला आणि संध्याकाळनंतरची रात्र सुरू झाली. हळूहळू थंडी आपला जोर धरू लागली. शेतावरून काम करून आलेले श्रीहरी आणि धुरपदा गाढ झोपले होते. लक्ष्मीसुद्धा झोपण्याचा प्रयत्न करत होती. अचानक दारावर टकटक झाली. तशी लक्ष्मी सावध झाली. आता कोण आलं असल असा प्रश्न स्वतःलाच विचारत लक्ष्मी उठली आणि दार उघडायला गेली. दार उघडले, मात्र बाहेर घनदाट अंधाराशिवाय कोणीच नव्हते. आधीच तिची अवघडलेली अवस्था असताना अशी मस्करी पाहून तिला खूप राग आला होता. तिने आजूबाजूला एक नजर फिरवली आणि पुन्हा झोपायला निघून गेली. काही काळ गेला आणि पुन्हा दारावर टकटक झाली. यावेळी मात्र ती एक सलग सुरू होती. ती टकटक ऐकून लक्ष्मीची झोप पुन्हा मोडली. तिने आपल्या नवऱ्याला आवाज दिला आणि दारावर कोण आलं आहे ते पाहायला सांगितलं. श्रीहरीसुद्धा दमून आल्याने जरा वैतागतच उठला आणि दरवाजा उघडायला गेला, मात्र दारावर कोणीच नव्हते.
कोणी नाहीये, तुला भास झाला असल, असे म्हणत श्रीहरी झोपी गेला. लक्ष्मी मात्र त्यांच्या या वाक्याने जरा दचकलीच होती, कारण दारावर झालेली ती टकटक तिने स्पष्ट ऐकली होती. काही काळ गेला आणि दारावर पुन्हा टकटक झाली. यावेळी लक्ष्मी घाबरत घाबरत दाराकाठी सरसावली आणि तिने झटकन दरवाजा उघडला. दार उघडताच थंड वाऱ्याचा झोत घरात शिरू लागला. मात्र समोर कोणीच दिसत नव्हते. तिच्या रागाचा पारा चढत होता. यावेळीही तिने आपला राग गिळला आणि माघारी वळली होती की अचानक तिची नजर त्या चिंचेच्या झाडाकडे गेली. तिची पावले जाग्यावर थांबली. तिच्या चेहऱ्यावर क्षणात भीतीचे भाव उमटले. तिने डोळे बारीक करून त्या झाडाच्या बुंध्यात पसरलेल्या अंधारात पाहिले आणि तेच लालभडक डोळे तिच्याकडेच पाहत असल्याचे तिला जाणवले. लक्ष्मी आता चांगलीच हादरली होती. तिने हालचाल करण्याचा प्रयत्न केला, मात्र तिची हालचाल जणू खुंटीत झाली होती. ती आकृती आता उठून उभी राहिली आणि लक्ष्मीच्या दिशेने सरसावली. लक्ष्मीच्या अंगाचा थरकाप उडत होता. तिला ओरडावं वाटत होतं, मात्र तिच्या घशातून आवाजच निघत नव्हता. ती आकृती तिच्या अंगणात येऊन थांबली आणि लक्ष्मीकडे पाहून विचित्रपणे हसू लागली. त्या आकृतीचे ते भयानक रूप आणि विचित्र हास्य पाहून लक्ष्मीला काय करावे ते सुचेना. अचानक पुढच्या क्षणात ती आकृती गायब झाली आणि लक्ष्मीचे बांधलेले जखडलेले शरीर हलके झाले. लक्ष्मीने आजूबाजूला पाहिले, तेथे कोणीच नव्हते. लक्ष्मीने पटकन दार बंद केले आणि झोपायला निघून गेली. दिवसा मनमोकळी, हसमुख असणारी लक्ष्मी रात्र होण्याच्या विचारानेच दबावात राहू लागली. तिला रात्रीची भीती वाटू लागली होती. झोपल्यानंतर तिचे डोळे बंद असले तरी कान मात्र जागेच राहत होते. कुठेही काहीही आवाज होताच ती दचकून जात होती. ती आपली अवस्था कोणाला सांगू शकत नव्हती. एक दोनदा तिने तसा प्रयत्न केला, मात्र नेहमी उलटच काहीतरी घडत होतं. रात्री भीतीने जागी राहणारी लक्ष्मी दिवसा झोपी जात होती. तिने शेजारी पाजारी जाणे बंद केले होते. अखेर ती वेळ आली आणि लक्ष्मीला प्रसूतीच्या कळा येऊ लागल्या. श्रीहरीने पटकन तिला तालुक्याच्या सरकारी इस्पितळात हलवले.
श्रीहरीचे गाव आणि तालुक्याचे सरकारी इस्पितळ यात चार किलोमीटरचे अंतर होते. श्रीहरीने गावातल्याच माणसाची गाडी घेतली आणि त्यात लक्ष्मीला घेऊन तो तालुक्याला निघाला. गाडीमध्ये श्रीहरी आणि त्याची आई दोघेच होते. लक्ष्मी वेदनेने कळवळत होती. गाडीच्या काचा नसलेल्या खिडकीमधून गार वारा आतमध्ये शिरत होता. श्रीहरी शक्य तितक्या लवकर गाडी चालवण्याचा प्रयत्न करत होता. रस्त्यावरचे खड्डे, वळणे चुकवत श्रीहरी त्या अंधारात गाडी चालवत होता. वेदनेने कळवळणाऱ्या लक्ष्मीची नजर अचानक खिडकीतून बाहेर गेली आणि तिचे डोळे भीतीने मोठे झाले. बाहेरच्या अंधारात तेच लाल भडक डोळे तिच्याकडे पाहत विद्रूप हसत होते. वेदनेने व्याकुळ झालेल्या लक्ष्मीला ऑपरेशन थिएटरमध्ये दाखल केले. बाहेर श्रीहरी आणि त्याची आई देवाकडे प्रार्थना करीत पुढे घडणाऱ्या घटनांची वाट पाहू लागले. ऑपरेशन थिएटरमधून फक्त लक्ष्मीच्या वेदनादायी किंकाळ्या बाहेर पडत होत्या. त्या किंकाळ्या कानावर पडताच श्रीहरीची अवस्था पाण्यापासून दुरावलेल्या माशासारखी होत होती. काही वेळ गेला आणि एका लहान बाळाची आरोळी बाहेर पडली आणि श्रीहरीच्या चेहऱ्यावर आनंदाची छटा उमटली. त्याने हात जोडून देवाचे आभार मानले. दोन तीन दिवसाच्या विश्रांतीनंतर लक्ष्मीला घरी सोडण्यात आले. या दोन तीन दिवसात लक्ष्मीला कोणत्याही प्रकारचे भास झाले नव्हते. त्यामुळे तिच्या मनावर दाटलेली अंधाराची भीती नाहीशी झाली होती. आपल्या बाळाला घेऊन ती खाटेवर बसली होती. थंडीचे दिवस असल्याने बाळाला चांगलेच घट्ट कपड्यात गुंडाळले होते. खाटेच्या पुढ्यात अंथरण्यासाठी आणलेल्या चादरीचा गठ्ठा पडला होता. श्रीहरी आणि त्याची आई शेजारीच गप्पा मारत बसले होते. लक्ष्मी आपल्या बाळाकडे मोठ्या कौतुकाने पाहत होती की अचानक तिच्या चेहऱ्यावर एक रागीट क्रूर भावना उमटली. कपाळावर आट्या पसरल्या, दात एकमेकांवर दाबले गेले आणि तिने धाडकन आपल्या बाळाला समोर फेकले. देवाच्या कृपेने ते बाळ चादरीच्या ढिगाऱ्यावर जाऊन पडले आणि मोठ्याने रडायला लागले. लक्ष्मीच्या या कृत्याने श्रीहरी आणि त्याची आई फारच घाबरले. श्रीहरीने पटकन जाऊन बाळाला उचलले आणि लक्ष्मीला जाब विचारायला पुढे सरसावला होताच की समोरचे दृश्य पाहून त्याची पावले जागेवरच थांबली.
समोर मोकळे केस सोडलेली विद्रूप हास्य घेऊन लक्ष्मी त्यांच्याकडेच पाहत होती. लक्ष्मी दातावर दात घासत वेगळ्याच घोगऱ्या आवाजात बोलत होती. तिच्या आवाजात एक खुनशी पुरुषी आवाज समावला होता. लक्ष्मीचा अवतार पाहताच तिच्या सासूच्या मनात शंका निर्माण झाली आणि ती तडक घराच्या बाहेर धावली. श्रीहरीची आई घराबाहेर पडल्याने घरात फक्त आता श्रीहरी, त्याच्या हातात असलेले ते लहान बाळ आणि आपल्या विचित्र अवतारात उभी असलेली लक्ष्मी उरले होते. श्रीहरी आपल्या बाळाला सांभाळत अगदी सावधगिरीने घरातल्या देवघराकडे सरकत होता, कारण त्याच्या पुढ्यात उभी असलेली लक्ष्मी आता सामान्य वाटत नव्हती. तिच्या घशातून येणारा तो पुरुषी आवाज ऐकून लक्ष्मीला बाहेरची बाधा झाली याची श्रीहरीला खात्री पटली होती. मोकळे सुटलेले केस, विस्कटलेले कपडे, लाल भडक डोळे, शरीरावर दिसणाऱ्या हिरव्यागार नसा आणि कर्कश आवाज ऐकून श्रीहरीला स्वतःपेक्षा आपल्या बाळाची जास्त काळजी वाटू लागली. तो सावधपणे देवघराच्या दिशेने सरकला आणि अलगद बाळाला देवघराच्या जवळ ठेवले आणि देवाची एक लहान मूर्ती त्याच्या डोक्याजवळ ठेवली. बाळाला खाली ठेवून तो माघारी वळला आणि लक्ष्मीला बोलण्यासाठी पुढे सरकला. तो पुढे काही बोलणार इतक्यात लक्ष्मीने त्याला लाथेने उडवून दिले. त्या तडाख्याने श्रीहरी भिंतीला जाऊन धडकला आणि खाली कोलमडून पडला. लक्ष्मीच्या आतल्या पिशाच्याने आता आपला मोर्चा बाळाच्या दिशेने वळवला. बाळाच्या पुढ्यात जाऊन त्याने बाळाला हात लावण्याचा प्रयत्न केला आणि जोरदार विजेचा झटका बसावा तसे तो मागे फेकला गेला. बाळाच्या माथ्याला लावलेला भंडारा आणि डोक्याजवळची देवाची मूर्ती पाहून ते पिशाच्च पिसाळले आणि रागाच्या भरात आक्रोश करीत त्याने श्रीहरीला त्रास द्यायला सुरुवात केली. श्रीहरीच्या डोक्यातून, तोंडातून रक्त येऊ लागले होते. आपला अखेरचा वार करण्यासाठी ते पिशाच्च पुढे सरसावले होतेच की अचानक घराचा दरवाजा खाडकन उघडला गेला. आपल्या सुनेचे लक्ष्मीचे असे विचित्र वागणे आणि ते भयानक बोलणे पाहून धुरपा मावशी चांगल्याच घाबरल्या होत्या. त्यांच्या मनात शंका आणि भीतीचे वादळ उठले होते.
या स्थितीतही त्यांच्या डोळ्यापुढे फक्त एकच नाव आणि चेहरा उभा राहिला, दत्तात्रय गुरुजी. धुरपा मावशीने लगेचच घराबाहेर धाव घेतली आणि गुरुजींच्या घराकडे निघाली. रात्रीच्या त्या थंडगार काळोखात धुरपा मावशी एकटीच धावत होती. दोन गल्ल्या सोडल्यानंतर उजव्याच बाजूस सर्वात शेवटचं घर गुरुजींचं होतं. जसजसं घर जवळ येत होतं, अधिकच वेग धरू पाहत होती. घराच्या अंगणात पोहोचताच धुरपा मावशीने गुरुजींना हाक मारली. काही क्षण गेला आणि घराचा दरवाजा उघडला. आतमधून पन्नाशीच्या वयाचे गृहस्थ बाहेर आले. धुरपाला पाहताच त्यांना जरा नवल वाटले. मात्र यावेळी एखाद्याने आपल्या दारावर यावे याचा अर्थ काहीतरी गंभीर आणि महत्त्वाचं काम असणार. धुरपा मावशी या वेळेला कसं काय येणं केलं? धावत आलेली धुरपा मावशी धापा टाकत उभी होती. श्वास सामान्य झाल्यानंतर धुरपा मावशीने घरात घडलेला किस्सा सविस्तर सांगितला. दत्तात्रय गुरुजींनी सुद्धा वेळ न दवडता काही महत्त्वाचे सामान आपल्यासोबत घेतले आणि धुरपा मावशीच्या पाठीमागे निघाले. धुरपा मावशीच्या घराच्या अंगणात पाय ठेवताच गुरुजी झटकन जागेवर थांबले. घरातल्या नकारात्मकतेचा दाह त्यांच्या अंगणातच जाणवला होता. त्यांनी आपल्यासोबत आणलेल्या पिशवीतून भंडारा बाहेर काढला आणि हवेत फेकला. भंडारा हवेत पसरताच त्या भागातली नकारात्मकता दूर झाली. गुरुजींनी धुरपाला अंगणात बाहेर थांबायला सांगितले आणि त्यांनी आपली पावले घराच्या दिशेने सरसावली. घरात पाऊल ठेवण्यापूर्वी गुरुजींनी घराच्या चारी बाजूने अभिमंत्रित केलेले पवित्र भस्माचे कुंपण घातले. लक्ष्मीच्या शरीरातील पिशाच्याने श्रीहरीवर वार केला होताच की अचानक खाडकन दरवाजा उघडला आणि दत्तात्रय गुरुजी आत आले. त्यांनी झटकन लक्ष्मीच्या अंगावर भंडारा उधळला. तसे शरीराला चटके बसल्याप्रमाणे किंचाळत ती मागे सरकली. आपल्या मार्गात अडथळा आणणाऱ्या गुरुजींवर त्या पिशाच्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र गुरुजी पूर्ण तयारीनिशी आले होते. त्यांनी वेळ न दवडता आपल्या हातातल्या वेताच्या काठीचा एक जोरदार तडाखा दिला. तसे ते पिशाच घाबरून मागे सरकले. गुरुजींनी श्रीहरीला कसेबसे उठवले आणि बाळासहित बाहेर जायला सांगितले. श्रीहरीसुद्धा मुकाट्याने बाळाला घेऊन बाहेर पडला आणि मागे घराचा दरवाजा बंद झाला.
आतमध्ये आता फक्त गुरुजी आणि लक्ष्मीच्या शरीरातील ते पिशाच्च उरले होते. पिशाच्च कितीही शक्तिशाली असले तरीही ईश्वराच्या अणु इतक्या अस्तित्वालाही ते घाबरत असते. गुरुजीने घराच्या बाहेर घातलेल्या त्या भस्माच्या कुंपणामुळे ते पिशाच्च घरात अडकून पडले होते. ते अजूनही लक्ष्मीच्या शरीराला सोडायला तयार नव्हते. ते पाहून गुरुजींनी पुन्हा वेताचा एक जोरदार तडाखा दिला. तसे ते पिशाच्च कळवळू लागले. बाहेर उभ्या असलेल्या श्रीहरी आणि धुरपाला आतून स्त्री आणि पुरुष मिश्रित किंकाळ्या ऐकू येत होत्या. त्यांच्या जीवाची घालमेल होत होती. मात्र काही झाले तरी आतमध्ये यायचं नाही अशी गुरुजींनी सक्त ताकीद दिली होती. बोल, का धरलं या पोरीला? कोण आहेस तू? गुरुजींनी वेताच्या काठीचा एक जोरदार आवाज करत त्या पिशाच्याला विचारले. त्यासरशी त्या पिशाच्याने आपले तोंड उघडले. काही वेळानंतर लक्ष्मीच्या शरीरातून एक काळपट असा धूर निघाला आणि खोलीच्या कोपऱ्यात जाऊन बसला. शरीरातून ते पिशाच बाहेर पडताच लक्ष्मी मूर्छित होऊन खाली कोसळली. गुरुजी क्षणात घराच्या बाहेर पडले. बाहेर धुरपा आणि श्रीहरी गुरुजींची वाट पाहत होते. गुरुजी बाहेर येताच त्यांनी दोघांना आत जायला सांगितले. लक्ष्मी आता ठीक हाय, तिला आता त्रास होणार नाही. हे काय होतं, कुणी केलं या भानगडीत नका पडू, म्या आता समद मार्गी लावणार हाय. एवढं बोलून गुरुजी निघून गेले. मात्र त्यांच्या चेहऱ्यावर आता रागाची पुसटशी रेखा उमटली होती. धुरपा गुरुजींच्या घराकडे धावत जाताना एका ठिकाणी दोन डोळे तिच्यावर रोखले गेले होते. त्या डोळ्यात एक असुरी आनंद दडलेला होता. ओठावरचे हसू अधिकच गडद झालं होतं. ती माया होती. म्हणजे माझा डाव सफल झाला. धावणाऱ्या धुरपाकडे पाहत माया आत गेली आणि तिने झोपायची तयारी केली. काही काळ गेला आणि अचानक तिच्या खिडकीवर कोणाची तरी सावली पडली. तिने सहज खिडकीतून बाहेर डोकावले आणि तिची बोबडीच वळली. खिडकीच्या बाहेर अत्यंत विचित्र, किळसवाणा आणि भयानक चेहरा तिच्याकडे पाहत हसत होता.
मायाने पटकन आपली खिडकी लावून घेतली. पुन्हा एक भयान शांतता पसरली. भीतीने मायाचा घसा कोरडा पडला होता. मात्र जागेवरून उठून पाणी प्यायची सुद्धा तिची हिंमत होत नव्हती. ती फक्त भीतीने इकडे तिकडे पाहत होती. हळूहळू खोलीत गार वारा वाहू लागला. खोलीतले तापमान कमालीचे ढासळू लागले होते. झालेल्या बदलाने माया थोडीशी गडबडून गेली. अचानक एक जोरदार किंकाळी तिच्या कानाभोवती गरजली. त्या आवाजाने माया ताडकन उठली आणि तिने घराच्या बाहेर धाव घेतली. मात्र ती बाहेर जाण्यापूर्वीच गुरुजी आत आले. काय झालं माया, घाबरलीस का? गुरुजींच्या अचानक आत आल्याने माया गडबडून गेली. गुरुजी, मला वाचवा गुरुजी. माया घाबरून गुरुजीपुढे हात जोडत म्हणाली. मग सांग, का केलंस तू हे सगळं? का त्या पोरीच्या अन तिच्या बाळाच्या जीवावर उठलीस? गुरुजींच्या अचानक विधानाने माया बवचाळून गेली. तिला आता सांगण्यावाचून पर्याय राहिला नव्हता. ती गुरुजींच्या पुढ्यात खाली बसली. म्या लगीन करून या गावातून गेली आणि काही दिवसातच माझा नवरा मेला. माझी सासूसुद्धा येडी झाली. यात माझा काय दोष होता? तिकडं माझं कुणी नव्हतं म्हणून म्या हिथं आली. तर साऱ्या गावानं मला पांढऱ्या पायाची म्हणून हिनावलं. मला कोणी बी बोलवत नव्हतं. मला लेकरू बी नव्हतं म्हणून मला कोणी बी त्यांच्या घरी कार्यक्रमाला बोलवीत नव्हतं. या समद्याचा मला राग होता. अन त्यात धुरपाने समद्या गावाला बोलविलं पण मला नाय. म्हणून मग मी त्या मसनात जाऊन एक पूजा केली आणि तिच्या मागं एक पिशाच्च लावलं. माया बोलायची थांबली आणि गुरुजीसुद्धा घराच्या बाहेर जाऊ लागले. गुरुजी काही पावले गेले होतेच की मायाच्या कानावर पुन्हा ते भयानक चित्कार पडले. माया पूर्णपणे घाबरली होती. ती त्या पिशाच्याला संपवू शकत नव्हती. मात्र तिच्या मार्गात या गुरुजींनी अडथळा आणला याचा तिला राग आला आणि म्हणून तिने त्या पिशाच्याला गुरुजींना संपवण्याचा आदेश दिला. मात्र गुरुजींना तिच्या या कपटी मनावर अजिबात विश्वास नव्हता आणि म्हणून ते तयारीतच होते. पिशाच्याने ज्या क्षणी गुरुजींवर हल्ला केला, अगदी त्या क्षणी गुरुजींनी आपल्यासोबत आणलेले महादेवाचे पवित्र त्रिशूल पिशाच्याच्या छातीवर टेकवले. त्रिशूलाचा प्रभाव होताच त्या पिशाच्याचे शरीर जळू लागले. मात्र त्याचबरोबर मायाच्या शरीरातही भयंकर बदल होऊ लागला.
तिच्या शरीराला तडे जाऊ लागले आणि पुढच्या क्षणात तिच्या शरीराची राख झाली. कारण ज्या दिवशी मायाने त्या पिशाच्याला जागे केले होते, त्याच दिवशी तिने आपला आत्मा आणि शरीर त्याच्याकडे गहाण ठेवले होते. मायाच्या शरीराची राख होताच गुरुजीने ती राख आपल्यासोबत घेतली आणि घराच्या बाहेर पाऊल टाकले. मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली लाईक व कमेंट करून नक्की सांगा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन गोष्टीसोबत.